हा ओवा आहे, हे तीळ आहेत, हे हिंग. नमस्कार, मी आज आळूच्या पानाची तळलेली वडी करणार आहे. त्यासाठी लागणारं साहित्य: आळूची पानं, बेसनचं पीठ, जिरे, तीळ, हिंग, हळद, मीठ, मिरची, लसूण. आता आळूची पानं मी 20 मिनटासाठी मिठाच्या पाण्यात भिजत घातली होती. त्यातनं काढून मी ती चिंचेच्या पाण्यात भिजत घातली आणि मग मी काय केलं, मिक्सरवर मिरची, लसूण, जिरे हे सगळं बारीक करून घेतलं मी आणि थोडंसं आलं. आणि मग बेसनचं पीठ घेतलं. बेसनच्या पीठमध्ये थोडंसं मीठ घातलं, हिंग घातलं, हळद घातली आणि आपण जे आता मिरचीचं पेस्ट केलेलं आहे मिक्सरवर ती सगळी त्यात ॲड केली आणि ते सगळं एकजीव करून मिसळून घेतलं. मिसळून घेतल्यानंतर ही आळूची पानं काढून स्वच्छ, जे आता आपण चिंचेच्या पाण्यात घातली आहेत ती काढून स्वच्छ पाण्याने पुसून घेतली आणि त्यावर मी हे हलका हलका थर दिला आहे, एकदम एकदम हलका. हे असं असं फोल्ड करायचं. हे असं करून हे शालो फ्राय करून घ्यायचं हे. आणि हे खायला अतिशय रुचकर लागते बरं का. तुम्ही एकदा ह्या पद्धतीने करून बघा आणि मला नक्कीच कळवा. हे असं तव्यावर एकसारखं एकदम मंद आचेवर भाजून घ्यायचं छान. अशी ही शालो फ्राय केलेली आळूची वडी. खरं तर हे पूर्ण तळून काढतात, मग तेल भरपूर होते खरं त्याला, ते एकदम तेलाच हेवी होते म्हणून मी असं शालो फ्राय करतो. खरे ज्यावेळी आपण ही शालो फ्राय करतो त्यावेळेला ते मंद आचेवर एकसारखं उलटं पालटं उलटं पालटं करत राहायला पाहिजे त्याला चांगलं 10-15 मिनटं, मग ते आतलं पीठ सगळं शिजते. या पद्धतीने तुम्ही ते करून बघा, मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा.